नमस्कार, मी किरण पालकर. क्राईम डायरी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पाहूयात आजच्या ताज्या बातम्या.
उदगावमध्ये बनावट नोटांच्या रॅकेटचा पर्दाफाश. जयसिंगपूर पोलिसांची धडाकेबाज कारवाई. अडुसष्ट हजार चारशे रुपयांच्या बनावट नोटा जप्त. जयसिंगपूर उपविभागीय पोलिसांनी बुधवारी दिनांक एकोणतीस ऑक्टोबर मध्यरात्री मोठी कारवाई करत उदगाव येथील बनावट नोटांच्या रॅकेटचा पर्दाफाश केला आहे. चिंचवड रोडवरील जनावरांच्या गोठ्यामध्ये पोलिसांनी छापा टाकून अडुसष्ट हजार चारशे रुपये किमतीच्या बनावट नोटा जप्त केल्या आहेत. या प्रकरणात पोलीस तिघांना अटक केली असून जयसिंगपूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू आहे. अटक केलेल्यांमध्ये नंबर एक साहिल रफिक मुलानी, वय वर्ष सव्वीस, राहणार उदगाव, तालुका शिरोळ, जिल्हा कोल्हापूर. नंबर दोन ओंकार बाबूराव पवार, राहणार इचलकरंजी, तालुका हातकणंगले, सध्या राहणार दानोळी, तालुका शिरोळ, जिल्हा कोल्हापूर. नंबर तीन रमेश संताराम पाटील, वय वर्ष एकोणतीस, राहणार जुना चंदूर रोड, बर्गेमळा, इचलकरंजी, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर असे तिन्ही आरोपींचा समावेश आहे. प्राथमिक चौकशीतून समोर आलेल्या माहितीनुसार बनावट नोटा छापण्यासाठी वापरलेले प्रिंटर आणि इतर साहित्य पोलिसांनी जप्त केले आहे. इचलकरंजी आणि दानोळी परिसरातील या रॅकेटमधील हालचालींचा शोध घेत पोलिसांनी ही कारवाई केली. सध्या पोलिसांकडून ताब्यातील तिन्ही आरोपींना कसून चौकशी सुरू असून या रॅकेटचे आणखी धागेदोरे आणि मुख्य सूत्रधार लवकरच उघडकीस येतील, अशी माहिती पोलीस सूत्रधारांकडून मिळाली आहे. या घटनेनंतर शिरोळ तालुक्यात तसेच परिसरात मोठी खळबळ उडाली असून पुढील तपास जयसिंगपूर पोलिसांकडून सुरू आहे.